हजार चोवीसला पुन्हा एकदा जर सरकार बसलं रोक्यावर तर आपली लोकशाही संपली निवडणुका होणार नाहीत आपल्या सर्वांना माहितीये की ईडी एक एनडीएचा महत्वाचा घटक दल झालेला आहे ईडी असेल आय टी असेल सीबीआय असेल जे कोणी आणि मी सतत बोलत आलेलो आहे कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकार विरुद्ध बोलत असतात असत्य विरुद्ध बोलत असतात सत्य बोलत असतात त्यांना सतवलं जात आज राजकारण्यांवर ही वेळ आहे दोन हजार ला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल ते आजपासून तुम्ही ओळखून घ्या मुख्य गोष्ट हीच आहे आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल न्याय मी ह्याच्यासाठीच मागतोय कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदी गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी पण सूरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी म्हणजे हा खरं न्याय आपल्या देशात चाललाय की पाकिस्तानमध्ये चाललाय पाकिस्तान मधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का हा प्रश्न विचारणं महत्वाचं झाला हो ना ना अमोल किर्तीकर आहेत सुरत चव्हाण आपण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात पण जे मालक आहेत संजय माशेळकर ते मेंदी गटात मग त्यांना कोण विचारणार त्यांना विचारणार आहे की नाही अटक करणार आहे की नाही की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे आम्ही आता न्यायदेवतेकडे न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं नाही तर आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल ही एक गोष्ट झाली पण जसं सुरत चव्हाण आहेत रोहित पवार आहेत अमोल कीर्तीकर आहेत तसं किशोरीताईंना हैराण केलं जात आहे तसं वायकरजींना हैराण केलं जाते राजन चवळीजीनं हैराण केलं जाते आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातंय की आमच्यात या म्हणजे भाजपात या किंवा मिंदी गटात या नाहीतर तुम्हाला आठ टाकू ही आज देशातली परिस्थिती झालेली आणि आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांमध्ये पण झालंय झाली होते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात सहानुभूती देखील होती आता मोठ्या प्रमाणात देखील शक्ती प्रदर्शन केले जाते स्वतः शरद पवार एन मला वाटतं प्रत्येक प्रत्येक जणांनी याच्यावर रस्त्यावर उतरलं पाहिजे कारण आपण पाहताय की ही लढाई आता नुसतं राजकारणी लोकांची राहिलेली नाही ही लढाई लो, लोकशाहीची झालेली आणि आपल्या सर्वांची झाली ज्याना कोणाला आपल्या देशाच्या संविधानामध्ये विश्वास आहे लोकशाहीत विश्वास आहे मी तुम्हाला सांगतोय की दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा डोक्यावर तर आपली लोकशाही संपली निवडणुका होणार नाहीत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका